मित्र हो, आता एका लेखाचं वाचन मी करतोय. I P F idiopathic pulmonary fibrosis हे आहे आजच्या लेखाचं शीर्षक. लेखक सांगलीचे छातीरोग विशेषतज्ज्ञ डॉक्टर अनिल न मडके. लेखवाचन Datta Sardeshmukh. I P F idiopathic pulmonary fibrosis. मित्र हो, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला सुप्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया इथं इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिस या नावाच्या श्वसन संस्थेच्या एका गंभीर विकारामुळं निधन झालं. या निमित्तानं या विकाराविषयी थोडंसं. मित्र हो, आपण नाकावाटे जी हवा आत घेतो ती श्वासनलिकांच्या मार्गे फुफ्फुसांच्या सूक्ष्म पेशींपर्यंत जाते. या सूक्ष्म पेशींना वायुकोश असं म्हणतात. हे वायुकोश म्हणजे हवेच्या सूक्ष्म पिशव्याच असतात. अशा सूक्ष्म वायुकोशांच्या भिंती अतिशय नाजूक असतात आणि या नाजूक भिंतींना चिकटून सूक्ष्म रक्तवाहिन्या असतात. हवेतून वायुकोशात पोहोचलेला प्राणवायू वायुकोशांमधून रक्तवाहिन्यामध्ये प्रवेश करतो. या सूक्ष्म रक्तवाहिन्यातून प्राणवायू हा पेशीपर्यंत वाहून नेला जातो. यांना केशवाहिन्या असंही संबोधलं जातं. थोडक्यात, नाकावाटे हवेतून घेतलेला प्राणवायू हा शरीरातल्या पेशींपर्यंत पोहोचवण्यासाठी वायुकोश, वायुकोशांच्या भिंती आणि त्याच्या नजीक असणाऱ्या केशवाहिन्या या सगळ्यांचं काम नीट असावं लागतं. दोन वायुकोशांच्या मध्ये असलेल्या केशवाहिन्या ज्या ऊतींनी एकमेकांशी बांधून ठेवलेल्या असतात त्यांना इंटरस्टिशियम असं म्हणतात. फुफ्फुसाचे हे सगळे उपभाग कार्यक्षम असावे लागतात. या इंटरस्टिशियम भागाचा विकार म्हणजे interstitial lung disease, I L D. I L D हा एकच आजार नाही, याचे अनेक प्रकार आहेत आणि अनेक कारणं देखील आहेत. I L D गटातला सगळ्यात गंभीर विकार म्हणजे I P F, idiopathic pulmonary fibrosis.
मित्र हो, या विकारात वायुकोशांच्या भिंती किंवा दोन वायुकोशांच्या मधला भाग हा ज्या ऊतींनी बनलेला असतो त्या ऊती घट्ट होतात, जाड होतात. त्यामुळं अशा भागातून प्राणवायू आणि कार्बन डायऑक्साईड याची देवाणघेवाण होणं बंद होतं आणि वायुकोशाचं हवेतला प्राणवायू घेण्याचं प्रमुख कामच ठप्प होतं. I L D गटातल्या अनेक विकारांची कारणं माहीत असतात, पण I P F या आजाराचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. ते अज्ञात आहे. म्हणून हे नाव इडिओपॅथिक, याचा अर्थ अज्ञात, पल्मोनरी म्हणजे फुफ्फुसाशी संबंधित आणि फायब्रोसिस म्हणजे घट्ट होणं. आपली फुफ्फुसं ही स्पंजासारखी असतात. छातीच्या पिंजऱ्यात असलेली दोन फुफ्फुसं म्हणजे जणू दोन फुगेच असतात आणि त्या फुग्यांमध्ये स्पंजासारख्या सूक्ष्म वायुकोशांच्या पेशी असतात. स्पंजासारखं असलेलं फुफ्फुस बत्ताशासारखं होणं म्हणजे I P F. Sponge लवचिक असतो, बत्तासा घट्ट असतो. I P F हा आजार एका दिवसात उद्भवत नाही, तो हळूहळू आपल्या हातपाय पसरतो. पन्नाशीच्या वरच्या व्यक्तींमध्ये, विशेषतः पुरुषांमध्ये हा अधिक प्रमाणात दिसून येतो. I P F या आजाराचं नेमकं कारण आपल्याला माहीत नसलं तरी काही अनुवंशिक घटक कारणीभूत असल्याचं संशोधनातून आता निष्पन्न होत आहे. टी ई आर टी आणि टी ई आर सी या विशिष्ट प्रकारच्या जनुकीय उत्परिवर्तनामुळं तसंच M U C five B या जनुकांमधल्या बदलामुळं I P F हा आजार उद्भवायला मदत होते. मित्र हो, आपल्या भोवतीचं वातावरण दिवसागणिक प्रदूषित होत आहे. वायू प्रदूषण ही एक प्रमुख आरोग्य समस्या बनली आहे. वातावरणातली धूळ, धूर, प्रचंड प्रमाणावर असलेल्या हवेतले सूक्ष्म कण आणि त्या कणांबरोबर वाहून येणारे अनेक प्रकारचे रासायनिक घटक, धातूचे सूक्ष्म कण, लाकडाचे सूक्ष्म कण, सेंद्रिय पदार्थांचे कण, कबुतरांसारख्या पक्ष्यांची दीर्घकाळ संगत, सिगारेटचा धूर यासारखे अनेक घटक नाकावाटे नकळतपणे आत जात असतात. यांच्या दीर्घकालीन संपर्कामुळं I L डीचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढतो. आपली बदललेली जीवनशैली आणि खाण्याच्या सवयी, ज्यामध्ये वेळी अवेळी खाणं, फास्ट फूड घेणं, हवाबंद डब्यातल्या म्हणजे प्रिझर्वेटिव्ह वापरलेल्या पदार्थांचा आहारात समावेश करणं, या सगळ्या सवयींमुळं आपल्याला पित्तसदृश्य विकार उद्भवतात.
जी ई आर डी प्रकारच्या विकारामुळं I L D होण्याच्या शक्यता वाढतात. याशिवाय काही विषाणूजन्य आजार, विशेषतः एप्स्टीन बार विषाणूच्या संसर्गानंतर I P एफचा धोका वाढतो. I P एफची लक्षणं काय आहेत? हा आजार हळूहळू वाढतो. सुरुवातीला केवळ आपल्याला काही श्रमानंतर दम लागतो किंवा धाप लागते. आपल्याकडे अनेक जण सुरुवातीच्या टप्प्यात या तक्रारीकडे दुर्लक्ष करतात. धापेची तीव्रता हळूहळू वाढत जाते. कोरडा खोकला हे याचं दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे. सुरुवातीच्या टप्प्यात किरकोळ वाटणारा खोकला हळूहळू आपली दीर्घकाळ साथ करतो आणि त्याची तीव्रता हळूहळू वाढत जाते. या दोन लक्षणांबरोबर अशा व्यक्तींमध्ये थकवा जाणवायला लागतो. त्यांना कशातच रस वाटेनासा होतो. काही रुग्णांना छातीमध्ये किरकोळ अस्वस्थता वाटते. ही अस्वस्थता हळूहळू वाढत जाते. हृदयाशी संबंधित तपासण्या या बऱ्याचदा नकारात्मक येतात. जेव्हा आजार वाढत जातो तेव्हा या सगळ्या लक्षणांची तीव्रता खूप पटीनं वाढते. आपल्या बोटांची टोकं म्हणजे नखं असलेला भाग गोलाकार आणि घट्ट होतो. I P F हा आजार जेव्हा आपलं तीव्र रूप धारण करतो तेव्हा आपल्या बोटांची टोकं म्हणजे नखं असलेला भाग गोलाकार आणि घट्ट होतो. थोडक्यात, फुफ्फुसाचा अधिकांश भाग जेव्हा आजारानं व्यापला जातो तेव्हा त्याचा दाब फुफ्फुसांच्या रक्तवाहिन्यांवर पडतो आणि तो हृदयाकडं हस्तांतरित होतो. त्यामुळं धाप अधिक प्रमाणात वाढते, भूक मंदावते. या टप्प्यावर थोड्याशा हालचालीनं सुद्धा दम लागतो. रुग्णाला ऑक्सिजन देण्याशिवाय पर्याय नसतो. I P F या आजाराचं निदान करण्यासाठी अनेक प्रकारच्या चाचण्या केल्या जातात. Pulmonary function test P F T या नावाच्या संगणकीय चाचणीमुळं याचा अंदाज येतो. साधी फुंक मारून ही चाचणी केली जाते. आजकाल इम्पल्स ऑसिलोमेट्री नावाची वेगळ्या प्रकारची चाचणी केली जाते. ज्या व्यक्तींना कोविडचा त्रास झाला त्यांना पल्मोनरी फायब्रोसिस झाला हे अनेकांना ठाऊक आहे. डी एल सी ओ चाचणी अनेकांना समजली. डी एल सी ओ म्हणजे diffusing lung capacity of carbon monoxide. या चाचणीद्वारे वायुकोशांच्या आणि इंटरिस्टिशियम या भागाची कार्यक्षमता नेमकेपणानं कळते. त्यामुळं डी एल सी ओ चाचणीतून आपल्याला I L डीचं खूप लवकरच्या टप्प्यामध्ये निदान होतं.
फुफ्फुसाचा सी टी स्कॅन करून I P एफचं निदान करता येतं. I P एफसाठी तसा कोणताही ठोस इलाज नसला तरी सुरुवातीच्या टप्प्यात निदान होणं खूप महत्त्वाचं असतं. सुरुवातीच्या टप्प्यात निदान झालं तर अनेक प्रकारची औषधं यासाठी देता येतात. फुफ्फुसं घट्ट होण्याची प्रक्रिया म्हणजे फायब्रोसिसच्या प्रक्रियेचा वेग कमी करता येतो. I P एफच्या नंतरच्या टप्प्यात रुग्णाला ऑक्सिजन घेण्यावाचून पर्याय नसतो. मित्र हो, जेव्हा हा आजार खूप बळावतो तेव्हा फुफ्फुस प्रत्यारोपण म्हणजे लंग ट्रान्सप्लांट ही शस्त्रक्रिया करावी लागते. या शस्त्रक्रियेसाठी निरोगी फुफ्फुस मिळणं ही एक महत्त्वाची बाब असते आणि अर्थात या शस्त्रक्रियेसाठी फार मोठा खर्च येतो, जो सर्वसामान्य व्यक्तीच्या आवाक्यात नसतो. मित्र हो, उस्ताद झाकीर हुसेनसारख्या सुप्रसिद्ध व्यक्तीमुळं हा आजार प्रकाश झोतात आला. पण आज आपल्याभोवती असे अनेक रुग्ण आहेत की ज्यांना I P एफचा विकार आहे. दम लागणं आणि कोरडा खोकला येणं या साध्या वाटणाऱ्या तक्रारींकडं सुरुवातीच्या टप्प्यात दुर्लक्ष करू नका. तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून तपासणी करून घ्या आणि लवकरात लवकर शास्त्रीय उपचार सुरू करा. Prevention is better than cure, म्हणजे आजार होण्यापूर्वी दक्ष राहणं आणि योग्य ती काळजी घेणं हे ब्रीद नेहमी लक्षात ठेवा. I P F, idiopathic pulmonary fibrosis या आजाराविषयीची माहिती आत्ताच आपण ऐकलीत. लेखक डॉक्टर अनिल मडके, छातीरोग विशेषज्ञ, सांगली. त्यांचा mobile number nine eight six zero eight five two three eight five. या माहितीचं वाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. Mobile number eight three two nine seven three zero one eight six.